नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असो किंवा जितक्याही स्पर्धात्मक परीक्षा आहेत त्या सगळ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवरती सीमेवरती राहणारी लोक जी आठशे पासष्ट गावांमधून बिलॉंग करतात, ह्या विद्यार्थ्यांसाठी जर महाराष्ट्राच्या या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला फॉर्म भरताना फॉर्म भरता येतो का, आरक्षण मिळते का आणि कागदपत्रे कोणकोणती लागतात या संदर्भातला एक महत्त्वाचा जी आर पण आहे. आणि या संदर्भातलं प्रत्येक ॲडमध्ये या आठशे पासष्ट गावांसाठी किंवा महाराष्ट्र कर्नाटक सीमेतील विद्यार्थ्यांसाठी स्पेशल मेन्शन पण केलेलं असतं. सो काय मेन्शन केलंय थोडक्यात आपण बघूया. इथे संदर्भ घेताना तीन गोष्टीचा संदर्भ मी घेतोय. एक जी आर आहे, एक एम पी एस सीचं इन्स्ट्रक्शन नावाचं पी डी एफ आहे आणि दुसरं टेटचं स्व प्रमाणपत्र करण्याबाबतचं दोन हजार बावीसचं नोटिफिकेशन आहे. तिघांचा संदर्भ मी तुम्हाला घेतो. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे इग्नाइट अकॅडमीकडून तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस आम्ही लॉन्च करत असतो, जसे की सरळ सेवेच्या एक्झाम आहे, तलाठी भरती रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, वनरक्षक वनसेवकची जाहिरात येणार आहे, त्यानंतर महानगरपालिका जाहिरात ऑलरेडी येत आहे आणि नगर परिषदची खूप मोठी ॲड येणार आहे आणि टेट दोन हजार पंचवीसची पण बॅच आपल्यासाठी अवेलेबल आहे. ह्या सगळ्या बॅच तुम्हाला ज्या ॲपवर मिळतात त्या ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इव्हन दो काही बॅचच्या लिंक पण दिलेल्या आहे, सो लगेच आपण जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. एक जी आर आहे बघा, दहा जुलै दोन हजार आठचा जी आर आहे. ह्या जी आर मध्ये सांगितलेलं आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या अशा आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील पदांवरील नियुक्तीबाबत. आता महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरती वाद आपला आहेच ऑलरेडी सीमेवरनं. सो या सीमेवरती महाराष्ट्र सरकारने सांगितलं की हे आठशे पासष्ट गाव आम्ही आमची समजतो. सो या ठिकाणी राहणारे मराठी जे भाषिक आहे त्यांना महाराष्ट्र सरकारकडनं जेवढ्याही जाहिराती येतात त्यामध्ये फॉर्म भरायला आम्ही संधी देणार आहोत. मग संधी देताना त्यांनी काय सांगितलं यामध्ये बघा, ज्या पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये म्हणजे जेवढी पदांच्या जाहिरात येतील बघा कोणत्या, आता फॉर एक्झाम्पल नगरपालिका महानगरपालिका जाहिरात आली, शिक्षक भरती जाहिरात आली, त्यानंतर एम पी एस सीचे गट ब गट क च्या जाहिराती आल्या किंवा आरोग्य विभागाची जाहिरात आहे, तलाठी जाहिरात आहे, झेडपीची जाहिराती आहे, ह्या सगळ्या जाहिरातीच्या पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये जर असा उल्लेख असेल महाराष्ट्रात सतत पंधरा वर्षे वास्तव्याची अट विहित करण्यात आली असेल त्या पदांसाठी अर्ज करताना त्यांचे महाराष्ट्रात सलग पंधरा वर्षे वास्तव्य आहे किंवा नाही या अटींची छाननी करताना त्यांचे सदर आठशे पासष्ट गावातील पंधरा वर्षांचे वास्तव्य विचारात घेण्यात यावे. आता हे बाउंड्रीवरती ना महाराष्ट्रात आहे ना कर्नाटक आहे किंवा हे कर्नाटकमध्ये असू शकतात आता कदाचित त्याच्यावर वाद चालू आहे. सो ह्या उमेदवारांचं त्या गावात जर ते राहत असतील आणि त्या गावातलं पंधरा वर्षाचं वास्तव्याचं सर्टिफिकेट असेल त्याला आपण डोमिसाईल म्हणतो, तरी सुद्धा तुम्ही इथे फॉर्म भरू शकता असं ह्या जी आरचं म्हणणं आहे. संबंधित मराठी भाषिक उमेदवारांनी ते महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावातीलच रहिवासी असल्याबाबतचा त्यांच्या वास्तव्याचा सक्षम प्राधिकरणाचा विथ नमूद दाखला सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे पहिलं डॉक्युमेंट तुम्हाला काय लागतं, त्या गावात राहत असाल आणि त्या गावात तुम्ही बिलॉंग करत असाल, फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला आठशे पासष्ट गावांचा त्या गावातल्या राहण्यासंदर्भात डोमेसाईल लागतं. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की एखादी महिला लग्न होऊन त्या आठशे पासष्ट गावात जर गेली तर त्या महिलेकडे जर वडिलांच्या बाजूने डोमेसाईल असेल तर वडिलांच्या बाजूने caste, domicile, N C L हे वापरून ती महिला या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सहभागी होऊ शकते. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. पुढे त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावांची यादी सोबत जोडलेली आहे. हे सगळं त्यांनी सांगितले, पण इथे अजून एक मुद्दा त्यांचा राहिलेला आहे, I think तो याच्यामध्ये आलेला नाहीये. पण यामध्ये सांगायचं असं आहे की ह्या उमेदवारांना जर ह्या गावातनं ते बिलॉंग करत असतील, त्याच्यात पुढचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये, तर त्या उमेदवारांना आरक्षण मिळत नाही. त्या उमेदवारांना आरक्षण इन the sense काय, त्यांना फॉर्म भरताना ओपन जनरल मधून फॉर्म भरावा लागतो, कॅटेगरीनुसार त्यांना आरक्षण मिळत नाही जर ह्या गावातलं तुमचं वास्तव्य असेल तर. त्या संदर्भातलं एक नोटिफिकेशन तुमचं बघा, एमपीएससीचं नोटिफिकेशन आहे. एमपीएससी काय म्हणते तर एमपीएससी सांगते बघा, हा तीन पॉईंट सहा तीन पॉईंट सिक्स हा पॉईंट आहे त्यांचा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील उमेदवारांसंदर्भातील सूचना आहे. मग हे सगळे मुद्दे वाचते तुम्हाला. तीन पॉईंट सहा पॉईंट तीन बघा, सदर उमेदवार अराखीव सर्वसाधारण पदावरील निवडीकरिता पात्र असतील. अराखीव सर्वसाधारण म्हणजे काय, अराखीव म्हणजे काय, अराखीव म्हणजे ओपन आणि सर्वसाधारण म्हणजे काय, तर ओपन मधला जनरल. मग ती प्रकल्पग्रस्त असू द्या, भूकंपग्रस्त असू द्या, माजी सैनिक असू द्या, फिमेल असू द्या, ह्या फक्त आणि फक्त ह्या आठशे पासष्ट गावांमधले विद्यार्थी फक्त ओपन जनरल ह्या पदासाठीच पात्र असतील, तिथेच ते अप्लाय करू शकता. कॅटेगरीनुसार अप्लाय करू शकत नाही. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एखादी फिमेल असेल आणि ती वडिलांच्या बाजूने जे अप्लाय करू शकत असेल तर ती करू शकते मात्र. आता त्यात सांगितलंय अराखीव सर्वसाधारण पदे सोडून इतर कोणत्याही आरक्षित पदावरील निवडीकरिता सदर उमेदवार पात्र ठरत नाही. अगदी मी तेच तुम्हाला आता सांगितलेलं आहे. त्यानंतर टेट सेल्फ सर्टिफिकेशन दोन हजार बावीसचं जे नोटिफिकेशन आहे, दोन हजार बावीसच्या टेटच्या अगेन्स्ट जे सर्टिफिकेशन आहे जे की दोन हजार तेवीस मध्ये पब्लिश केलं गेलं, त्यात पण त्यांनी बघा एक नऊ दोन हजार तेवीसला पब्लिश केलं गेलं. त्यामध्ये पण त्यांनी काय सांगितलंय, सर्वसाधारण माहिती व सूचना, कोणत्याही प्रकारचा आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या व त्याप्रमाणे अर्जात निर्बाबतप्रमाणे दावा करणाऱ्या उमेदवारांना अनुज्ञेय राहील. हा मुद्दा काय दुसरा तो नीट बघा, महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातील देशातील उमेदवार तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील उमेदवार केवळ अराखीव सर्वसाधारण, अराखीव म्हणजे ओपन, सर्वसाधारण म्हणजे जनरल पदावरील नेमणुकीसाठी पात्र असतील. असे हे दोन रेफरन्स आणि एक जी आर तुम्हाला मी दाखवलं. याचा अर्थ असं की तुम्ही जर ह्या आठशे पासष्ट गावांमधून बिलॉंग करत असाल, महाराष्ट्रामध्ये स्पर्धात्मक परीक्षेत फॉर्म भरू शकतात, मात्र फक्त ओपन जनरल म्हणूनच भरू शकता. बाकी तुमच्याकडे caste certificate, domicile, N C L वगैरे जरी असेल तरी सुद्धा तुम्ही पात्र हे ओपन जनरल साठीच असतात.
हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही सगळ्या एक्झामला फॉर्म भरू शकता. महत्त्वाचं, इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे स्पर्धात्मक परीक्षासाठी मार्गदर्शन करत असते. तुम्हाला ज्याही स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करायची त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या या ॲपला तुम्ही डाउनलोड करू शकता आणि हवं ती बॅच तुम्ही परचेस करू शकता. काही शंका असेल तुम्हाला तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला आपण नक्कीच कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.